नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्या समोर उभा आहे. तुम्ही जर बघितलं असेल, नाबार्डची एक जाहिरात आलेली आहे आणि त्याला फक्त क्वालिफिकेशन आहे दहावी पास, म्हणजे दहावी पास झालेले सगळे लोक हा फॉर्म भरू शकतात. आणि या व्हिडिओमध्ये त्याला पात्रता काय आहे, त्याची सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मग आता लक्षात घ्या काय काय आहे या व्हिडिओमध्ये, आपण ते बघणार आहोत संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे. बघा मित्रांनो, जी काही नाबार्डची जाहिरात आहे त्याची फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे दोन ऑक्टोबर पासून, म्हणजे मागच्या दोन दिवसापासून याची काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे फॉर्म भरण्याची. आज चार चार तारीख आहे, दोन तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि फॉर्म कुठपर्यंत चालू असणार आहे तर हे एकवीस तारखेपर्यंत फॉर्म भरायला आणि फीज भरायला सुरुवात असणार आहे, चालू राहणार आहे. मग सर हे फॉर्म भरल्यानंतर याची एक्झाम कधी होणार आहे? तर फॉर्म भरल्यानंतर लक्षात घ्या, फॉर्म भरल्यानंतर याची जी काही एक्झाम आहे ती एक्झाम होणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला. सर ही एक्झाम ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन? तर ही एक्झाम कशी होणार आहे, ऑनलाईन होणार आहे. ओके, आता आपण पुढच्या स्लाइडवर बाकीची माहिती बघूया मित्रांनो. बघा आता याच्यामध्ये तुम्हाला काय बाकीचं जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे त्याची माहिती आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याच्यासाठी फक्त दहावी पास असणं आवश्यक आहे. दहावी पास पेक्षा तुम्ही किती जास्त शिकलेले असू द्या चांगली गोष्ट आहे, पण कमीत कमी तुम्ही दहावी पास या ठिकाणी असले पाहिजे. किती पास असले पाहिजे? दहावी पास तुम्ही कमीत कमी या ठिकाणी असले पाहिजे. त्यानंतर बाकीच्या काही गोष्टी तुम्हाला तर माहित आहेत, आता त्या बाकीच्या ज्या गोष्टी माहिती आहेत, आता दहावी पासच्या व्यतिरिक्त दुसरी काही क्वालिफिकेशनची गरज नाही. त्यानंतर बघा आता तुम्हाला डोमेसाईल वगैरे आता डॉक्युमेंटच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे काय काय आवश्यक आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण याची जी काही एज लिमिट आहे, तर एज लिमिट बघा, एज लिमिट तुमची असली पाहिजे अठरा ते तीस, म्हणजे तुमचं कमीत कमी वय अठरा, जास्तीत जास्त तीस, कमीत कमी किती अठरा. आता काही काही लोक म्हणतात सर आम्ही दहावी पास झालोय, सोळाव्याच वर्षी आम्ही यावर्षी फॉर्म भराव का? तर मित्रांनो तुम्हाला अठरा वर्षाच्या कमी असाल तर हा फॉर्म भरता येणार नाही, तुमच्या अठरा वर्षे वय कंप्लीट त्या ठिकाणी पाहिजे. आता लक्षात घ्या, पुढच्या मुद्द्याकडे जाताना आणखी काय काय वयाच्या बाबतीत रिलॅक्सेशन आहे ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा या ठिकाणी जर तुम्ही विचार केलात तर एस सी आणि एस टी कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी असणार त्या विद्यार्थ्यांना पाच वर्ष एक्स्ट्रा दिलेले आहेत, म्हणजे ते विद्यार्थी वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात नाबार्डचा. त्यानंतर बघा तुम्ही जर बघितलं असेल तर ओबीसीचे जे काही विद्यार्थी आहेत, ओबीसीचे जे काही विद्यार्थी आहेत, हे ओबीसीचे विद्यार्थी तीन वर्ष जास्त म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्यानंतर बघा आता जे काही अपंग विद्यार्थी आहेत, तर अपंग विद्यार्थी जे काही ओपनचे आहेत दहा वर्षे, ओबीसीचे एक्स्ट्रा तेरा वर्षे आणि एस सी एस टीचे पंधरा वर्षे या पद्धतीनं, आणि एक सर्व्हिस मध्ये तुम्हाला माहित आहे पन्नास वर्षापर्यंत, अशी त्या ठिकाणी माहिती आहे. त्यानंतर दिले त्यांनी डायव्होर्सेस, विडोज, वुमेन्स वगैरे, तर त्यांना दहा वर्ष सुद्धा जास्त त्या ठिकाणी भरता येणार. हे बाकी आता कास्टचा तुम्हाला माहित आहे, कास्टसाठी काय काय असतं त्या गोष्टी याच्यात कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीत तुम्हाला आवश्यक आहेत. पुढे बघा सर, आता या एक्झामचा सिलेबस काय असणार आहे? तर या एक्झामचा सिलेबस आपण जो सगळ्या परीक्षेला अभ्यास करतोय तोच सिलेबस या ठिकाणी आहे. मग आता लक्षात घ्या, आता आपला जो विषय गणित बुद्धिमत्ता बघा बरं किती मार्काला आहे, रिझनिंग आहे तीस प्रश्न आणि मॅथ आहे तीस प्रश्न, म्हणजे एकशे वीस प्रश्नापैकी निम्मा सिलेबस गणित बुद्धिमत्तेचा आहे, साठ प्रश्न साठ मार्काला. त्यानंतर बघा आता लक्षात घ्या, इंग्लिश लँग्वेज, बरोबर का, इंग्रजी लँग्वेज आहे नऊ तीस प्रश्न, किती आहेत तीस प्रश्न तीस मार्कांसाठी. त्यानंतर जनरल अवेअरनेस म्हणजे आपला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राजशास्त्र हे जे काही विषय आहेत आणि चालू घडामोडी हा विषय, तर किती तीस प्रश्न तीस मार्काला. या एकशे वीस मार्काला आणि एकशे वीस प्रश्नांना म्हणजे एकशे वीस प्रश्न सोडवायला वेळ किती आहे, तर एकशे वीस प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला नव्वद मिनिटं वेळ असणार आहे, दीड तास वेळ असणार आहे अशा पद्धतीनं. पण ही परीक्षा झाल्यानंतर आणखी एक परीक्षा होणार आहे, दोन. ही झाली आपली एमसीक्यू पॅटर्नची पद्धत. हे झाल्यानंतर आपल्याकडे काय होणार आहे, तर हे झाल्यानंतर लँग्वेज टेस्ट होणार आहे एक, बरोबर का. ही काय असणार आहे एल पी टी, तर ही फक्त एक क्वालिफाईंग टेस्ट असणार आहे. तुम्हाला क्वालिफाय करायची जी काही लँग्वेज आहे, तुम्ही ज्या स्टेटमधून तुम्हाला जी लँग्वेजमध्ये जे तुम्हाला करायचं आहे, ज्या स्टेटमध्ये तुम्ही असणार आहात, तुम्हाला जी भाषा सोपी वाटेल, सोयीस्कर वाटेल, त्या भाषेची एक टेस्ट असणार आहे, बरोबर. ती काय फक्त क्वालिफाईंग असणार आहे, तिला म्हणतात एल पी टी टेस्ट, बरोबर. बघा ही परीक्षा कशी कशी असणार आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा ऑनलाईन एक्झाम असणार आहे. या ऑनलाईन एक्झामचे प्रश्न सर कुठल्या भाषेमध्ये असणार आहेत? या ऑनलाईन एक्झामचे जे काही प्रश्न आहेत हे दोन भाषेत, म्हणजे एक प्रश्न दोन भाषेत, मराठी सॉरी हिंदी भाषेमध्ये आणि इंग्रजी भाषेमध्ये, हे दोन भाषेमध्ये एक्झामला प्रश्न असणार आहेत. फक्त जी काही इंग्रजी भाषेचे प्रश्न असणार आहेत ते फक्त इंग्लिशमध्ये असणार आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी काय होणार आहे, जे लोक याच्यात क्वालिफाय होतील तेवढेच फक्त शॉर्ट लिस्ट केल्या जातील आणि याच्यामध्ये तुम्हाला वन थर्ड एकास चार एवढी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. हे झाल्यानंतर तुमची एल पी टी होणार आहे, म्हणजे काय तुम्हाला सांगितलं लँग्वेजची टेस्ट त्या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारची सिलेक्शन प्रोसेस आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये तीन गोष्टी आहेत बघा, स्टेट वाईज मेरिट लिस्ट, त्यानंतर resolution of tie cases, त्यानंतर वेटिंग लिस्ट अशा पद्धतीनं, आणि त्यानंतर बायोमेट्रिक डाटा, बरोबर, सिलेक्शन नंतर बायोमेट्रिक म्हणजे आपल्या भाषेत थंब नंतर ते तुम्हाला पुढच्या प्रोसेस आहे सगळ्या. आता अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता. जो काय अभ्यासक्रम आहे अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि जी के जी एस याच्या पलीकडे दुसरं काय नाही. दहावी पासवरची पोस्ट आहे, तुम्ही सर्वजण फॉर्म भरू शकता. लागा तयारीला. Thank you.